लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता बारामतीमध्ये विधानसभेसाठी रणधुमाळी सुरू झाली आहे. यापूर्वी पवार विरुद्ध पवार अशी लढाई कधीही झाली नव्हती, ती लोकसभेला पाहायला मिळाली. पुन्हा विधानसभेमध्ये सुद्धा हीच लढाई होणार का याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. बघूया. काकांनी मलाही आशीर्वाद द्यावा, युगेंद्र पवारांनी बोलून दाखवली इच्छा. बारामतीत पुन्हा काका पुतण्याची लढाई. बारामतीमध्ये विधानसभा निवडणुकीचे वारे जोरदार वाहतायत. अजित पवारांच्या दौऱ्यानंतर आणि जनसन्मान यात्रेनंतर आता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते युगेंद्र पवार यांनी स्वाभिमानी यात्रेची घोषणा केली आहे. श्री क्षेत्र कन्हेरीच्या मारुतीरायाला नारळ वाढवून युगेंद्र पवार यांनी ही यात्रा सुरू केली आहे. विशेष म्हणजे युगेंद्र पवार यांचे काका म्हणजेच अजित पवार यांनी बारामती विधानसभा मतदारसंघात यावेळेला माझ्याऐवजी दुसरा आमदार आला पाहिजे असं विधान केलं होतं.
मला पण कधी कधी विचार येतो की हो एवढी सगळी कामं करून बारामतीकर वेगळा पण निर्णय त्या ठिकाणी देऊ शकता. एकदा काय झालं पाहिजे, बारामतीकरांना कोणतरी मी सोडून आमदार मिळाला पाहिजे.
काकांनी ही घोषणा करताच लगेचच युगेंद्र पवार मैदानात उतरले. एवढंच नाही तर काकांनी आशीर्वाद द्यावेत अशी इच्छाही बोलून दाखवली आहे.
माझ्या भावाला म्हणजे जयला जर इथून उमेदवारी जर देत असतील किंवा अजून आमचं पण काही फिक्स नाहीये, पण शेवटी ते माझे काका आहेत, त्यांच्यासाठी आम्ही दोघंही सन्मान आहोत. जय काय आणि मी काय, आमच्यामध्ये फरक काय? माझी इच्छा असेल की त्यांनी मलाही आशीर्वाद द्यावा.
कुणीही आलं तरी त्यांना आशीर्वाद देणार असल्याचं अजित पवार म्हणाले.
तुमचा आशीर्वाद घ्यायला येणारच ते.
त्याच्यामध्ये तू ये बाबा, माझा आशीर्वाद सगळ्यांना देतो. आपली संघटना वाढवण्याचा प्रयत्न, आपला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न, आम्ही महायुती वाढवण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या परीनं करतो. समोरचे लोक त्यांच्या परीनं प्रयत्न करतात. अजून एक तिसरी आघाडी पुढे आलेली आहे, ते एक तिसरी आघाडी, अजून चौथी आघाडी पण येण्याची शक्यता नाकारता येत नाही. सगळ्यांनाच आमदार व्हायचंय. तरुणांना वाटतं की ही माझी पहिली संधी दवडता कामा नये.
लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांनी आपली पत्नी सुनेत्रा पवार यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. मात्र नणंद भावजाईच्या लढाईत सुप्रिया सुळेंनी बाजी मारली. त्यानंतर जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून अजित पवार यांनी विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. लाडकी बहीण योजनेची माहिती देण्यासोबत आपण किती योजना आणल्या, किती कामं केली हे दाखवण्याचा प्रयत्न अजित पवार जनसन्मान यात्रेतून करतायत.
बारामतीच्या लोकसभा निवडणुकीत नणंद विरुद्ध भावजय अशी लढत पाहायला मिळाली. जर अजित पवार बारामतीमधून लढले तर विधानसभेत काका पुतण्याची लढत होण्याची शक्यता आहे. मात्र बारामतीच्या आखाड्यात स्वतः अजित पवार उतरणार की त्यांचे पुत्र जय पवार याबाबत अजूनही साशंकता आहे. तर दुसरीकडे अजित पवारांना शह देण्यासाठी त्यांच्या पुतण्याने म्हणजे युगेंद्र पवार यांनी स्वाभिमानी यात्रेच्या माध्यमातून कंबर कसल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजे काहीही झालं तरी बारामतीच्या आखाड्यात पवार विरुद्ध पवार अशीच लढत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. जावेद मुलानी, zee 24 taas, Baramati.
Zee 24 taas.